नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण रेसिपी बनवतो आहे, डाळीचाच प्रकार आहे हा. सुरुवातीला मी तुरीच्या डाळीचं वरण वगैरे दाखवलेलं आहे, आंबट गोड वरण, मुगाच्या डाळीचं वरण पण दाखवलेलं आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते आहे काळी उडदाची डाळ. तर त्याचं त्याचं आपण आज रेसिपी बनवणार आहोत. तर आता मला साहित्य लागणार आहे. पाच चार पाच मिरच्या मी अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, धुवून स्वच्छ, आणि एक त्याच्यामध्ये लवंगी मिरची ॲड केलेली आहे जी थोडी तिखट असते. आणि दोन फांद्या घेतल्या आहेत कढीपत्त्याच्या. लसूण पूर्ण एक कांडी घेतलेली आहे लसणाची, ती थोडी वाटणात जाणार आहे. आणि चार पाच पाकळ्या मी अशा कट करून घेतल्या आहे फोडणीसाठी. एवढीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपल्याला ओलं खोबरं सॉरी सुकं खोबरं लागणार आहे, ते असं थोड्याशाच क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे जवळजवळ छोटीशी आपली वाटी असते ना, ती अशी थोडीशी अर्धी वाटी म्हणून अशी चि असं एवढंच खोबरं घ्यायचं आहे, कारण डाळ पण तशी घट्टच असते, त्यामुळे मग आपण एवढं घेणार आहोत खोबरं. आणि आपण जसा वरण भाताचा कुकर प्रथम लावतो त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे कुकर लावून घेतलेला आहे मी. आणि त्याच्यामध्ये उडदाची साल सालाची काळी डाळ असते सालवाली, तर ती एवढी वाटी भरून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एवढा दोन चमचे चणा डाळ मिक्स केलेली आहे. आणि ती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आपण जसं वरण भाताला कुकर लावतो तसं मी कुकर लावून ठेवलेला आहे. आणि डाळ मी ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता आपल्याला दोन ग्लास मी या पातेलीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण गॅस गरम पाणी गरम करून घ्यायचं आहे. गॅस पेटवला आहे मी. आणि दुसरीकडे आता आपण पॅन ठेवणार आहोत आणि गॅस पेटवून घ्यायचा. पॅन गरम होऊ द्यायचं आहे. बघू शकता पॅन गरम झालेला आहे. इथे आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, अगदी थोडंसं, म्हणजे अर्धा चमचा वगैरे. त्याच्यात आपण मिरची भाजून घेणार आहोत. आणि जो लसूण सोललेला आहे तो पण आपण थोडासा परतून घेणार आहोत. कमी करायचा आहे गॅस. मिरची बघा आपली भाजल्यासारखी झालेली आहे. आता बंद करूया गॅस. इकडे माझं पाणी पण गरम झालेलं आहे. हा पण गॅस आपण आता बंद करतो आहोत. हे आपण आता एका ताटलीत काढून घेणार आहोत.
ह्याला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यात हे आपण किसलेलं खोबरं थोडंसंच घ्यायचं आहे, अगदी पाववाटी घेतलं तरी चालणार आहे. तर हे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, ह्याच्यात आपल्याला वाटण करायचं आहे. थोडंसंच वाटण असल्यामुळे आपल्याला लहान साईजचा मिक्सर पुरतो. आपल्याला असं छोटा मसाल्याचा चमचा असतो तो एक चमचा जिरं पण घ्यायचा आहे आणि याच्यात थोडं पाणी घालून आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं. आणि वाटण्यासाठी आपल्याला थोडी कोथिंबीर आपण वाटणात घेणार आहोत आणि थोडीशी आपण ह्याच्यावरती डाळीवरती कट करून टाकणार आहोत आणि थोडंसं पाणी जाईल याच्यात. आणि आता छान आपण बारीक असं वाटून घेऊया. बघू शकता आपण असं छान बारीक मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस करूया. बघू शकता कुकरमध्ये मी जी लावली होती तिला मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत भातासोबत. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक कप सॉरी एक वाटी उडदाची डाळ साल असलेली आणि त्याच्यात दोन चमचे चण्याची डाळ फक्त मिक्स केलेली आहे. तर ते असं बघा शिजून व्यवस्थित तयार आहे. तर आता आपण काय करायचं आहे ना, थोडीशी रवी घोटवायची. असं रवीने छान एक जीव करायचा आहे त्याला. आणि त्याच्यामध्ये आता आपण असं गरम पाणी घालणार आहे, जेवढं तुम्हाला पातळ हवं आहे वरण, म्हणजे उडदाची डाळ त्याप्रमाणे. परत एक रवी फिरवायची आहे. आता ह्याच्यामध्ये जाईल आधी चवीनुसार मीठ जाणार आहे. कोथिंबीर बारीक कापून टाकूया, थोडी वाटणात वापरली आपण आणि थोडी याच्यामध्ये आपण चिरून टाकतोय. ह्याच्यात जाणार अर्धा चमचा हळद जाईल, मीठ आपण टाकलेलंच आहे आणि थोडं चवीनुसार हिंग, चिमूटभर हिंग टाकायचं आहे. छान लागते ही डाळ आणि प्रोटीन्स पण खूप असतात ना उडदाच्या डाळीच्या ह्याच्यामध्ये, आणि साल सालाची असल्यामुळे जास्त फायदेशीर आहे. तर आता आपण ह्याला सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी टाकणार आहोत.
आता आपण गॅस पेटवणार आहोत. पॅन ठेवणार आहोत. तर आपला पॅन गरम झालेला आहे, त्याच्यात आपण आता तेल टाकणार आहोत. मी असं पाव वाटली टाकते, तुम्हाला कमी वापरायचं असेल तर तुम्ही कमी वापरू शकता, जास्त वापरायचं असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. तेल गरम होऊन द्यायचं आहे. आता आपण वाटणात पण जिरं घेतलेलं आहे, तर आपण आता थोडंसं कमीच जिरं टाकूया फोडणीला. बघू शकता जिरं छान फुललेलं आहे. तर आपण लसूण टाकूया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. लसूण तळल्यासारखं झालं की आपण कढीपत्ता टाकणार. आणि जे आता वाटण आपण बारीक घेतलेलं ना वाटून, ते आता आपण वाटण तेलामध्ये टाकणार. गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि हे वाटण पण छानपैकी परतून घ्यायचं. वाटण आपलं परततच आहे, तर मग ते मिक्सर जे आहे त्यात थोडंसं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे आणि ते आपण डाळीमध्ये ओतणार. आता हे वाटण छान परतायचं आहे जोपर्यंत की तेल असं वरती तरंगून येत नाही. बघू शकता छान वाटण परतलेलं आहे. आणि आता त्याच्यात आपण सगळं इकडे मिक्स केलेली डाळ आपण ओतणार आहोत. तिला आता छान हलवायचं आहे आणि पाच ते सात मिनटं आपल्याला पाच एक मिनिट तरी उकळू द्यायचं आहे. तिला आता आपण हिला उकळू देऊया.
बघू शकता पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि आपली काळी डाळ अशी छान उकळलेली आहे. तर वेगवेगळ्या प्रांतामध्ये हिला वेगवे ह्या रेसिपीला वेगवेगळी नावं आहेत. तर ह्या रेसिपीला खानदेशामध्ये काळी डाळ असं म्हणतात आणि आमच्याकडे काळी डाळच म्हणतात. तर त्यामुळे आपली रेसिपी तयार आहे. आणि बघा आता मी गॅस बंद करते. पाच सात मिनटं झालेली आहेत. बघू शकता छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण हिला एका बाउलमध्ये सर्व करणार आहोत. बघू शकता आपली काळी डाळ रेडी आहे. तर ही बा ही डाळ भाकरीसोबत पण छान लागते, पोळीसोबत पण छान लागते आणि भातासोबत पण छान लागते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.